नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे 6 एप्रिल आणि वार आहे रविवार. तर या दिवशी आहे रामनवमी. त्यामुळे मग रामनवमी असल्यामुळे आपल्या घरातील मुलांवरती संकटे, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, मुलांच्या अभ्यासात, नोकरीत प्रगती होण्यासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. तो उपाय मग कसा करायचा आहे आणि कधी करायचा आहे त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रामनवमीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम यासारख्या पवित्र ग्रंथाचे भक्तिभावाने पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत, तर ते प्रभू रामचंद्र मग आपल्या अडचणी दूर करत असतात. तर रामनवमी हा सण भगवान रामाचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला साजरा केला जातो. भगवान रामाचा जन्म याच दिवशी अयोध्येमध्ये झाला होता, म्हणून मग रामनवमीचा उत्सव सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आता भगवान राम हे विष्णूचेच अवतार होते, जो या दिवशी स्वर्गातून नवजात बाळाच्या रूपामध्ये अयोध्येमध्ये अवतरले होते, म्हणजेच की अयोध्येमध्ये त्यांचा जन्म झाला होता. त्यामुळे मग आजच्या दिवशी म्हणजेच की रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची पूजा करणे किंवा उपवास करणे ह्या सगळ्या गोष्टींना सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी उपवास केला तरी पण उपवास कधी करायचा, तर आजच्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण दिवसभर उपवास करतात. आता उपवास सहसा मिठाई आणि फळे खाऊनच मग उपवास हा सोडला जातो. तर मग याचा सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात उत्सव मग कुठे साजरा केला जातो, तर अयोध्यामध्ये, भद्राचलम, रामेश्वरम आणि सीतामढी येथे मग सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रामजन्माचा उत्सव साजरा केला जातो. आता भगवान रामासोबतच आजच्या दिवशी सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या देवतांचीही पूजा केली जाते. म्हणून मग आजच्या दिवशी आपण रामनवमीचा उपवास जरी केला नसेल तरी पण आजच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही. जरी तुम्ही उपवास केला नसाल तरी पण चालेल, पण मांसाहार करू नका. तर आता पूजा केल्यानंतर आपल्याला आजच्या दिवशी भगवान रामाची किंवा जर तुमच्याकडे भगवान रामाची मूर्ती नसेल तर मग तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन पण पूजा करू शकता, किंवा मग भगवान विष्णूंची मूर्ती असेल तुमच्याकडे तरीही चालेल, किंवा मग त्या व्यतिरिक्त श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊन पण तुम्ही त्यांना अभिषेक घालू शकता आणि मग अभिषेक घालून विधियुक्त पूजा करायची आहे. आणि राम चालीसा आणि मग रामरक्षा स्तोत्र पठण केल्यामुळे आपल्या आयुष्यातील ज्या पण काय अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होत असतात. मग आपल्या आईने आपल्या मुलांसाठी जो उपाय करायचा आहे तर स्नान केल्यानंतर केशरयुक्त दुधाने मग अभिषेक घालायचा आहे. श्रीरामाची मूर्ती असेल तर मूर्तीला किंवा मग बाळकृष्ण असेल तरीही चालेल किंवा मग स्वामींची जरी मूर्ती असेल तरी मग तुम्ही त्या मूर्तीला पण घालू शकता. कारण श्री स्वामी समर्थ म्हणत असतात मीच राम आहे, मीच कृष्ण आहे. त्यामुळे मग तुम्ही स्वामींना जरी अभिषेक घातलात तरी पण चालेल. आणि मग घरामध्ये जर वादविवाद होत असतील तर मग राम आणि सीताची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वादविवाद कमी होत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला वर्षातून एकच वेळा संधी असते, त्यामुळे मग हा उपाय म्हणा किंवा ही सेवा म्हणा आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्यामुळे आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर आता देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे, देवपूजेपुढं बसायचं आहे. आणि मग आसन न घेता जर आपण बसलो कोणतीही सेवा उपाय करण्यासाठी किंवा देवांच्या आपण कोणतीही सेवा करण्यासाठी, तर आपण जी पण कोणती सेवा केलेली आहे तर ती धरणी मातेला समर्पित होते. त्यामुळे देवपूजेपुढे बसत असताना कधी पण आसन घेऊन बसायचं आहे. आणि मुलांजवळ जर तुमची मुलं लहान असतील तर मग मुलांना जवळ घेऊन बसायचं आहे. आणि त्यानंतर मग तुमचा उजवा हात घ्यायचा आहे. तुमच्या उजव्या हाताची जी बोटं आहेत म्हणजेच की करंगळी सोडून मधली जी 3 बोटं असतात तर ती तुमचा मुलगा लहान असो तर मग त्यावेळेस त्या मुलांच्या कपाळावरती ठेवायचं आहे आणि मग रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. आणि मुले मोठे असतील तुमची तर मग त्यावेळेस काय करायचं आहे तर त्या मुलांना मग आसनावरती बसायला सांगायचं आहे आणि मग रामरक्षा स्तोत्र त्या मोठ्या मुलांना मग स्वतः म्हणायला सांगायचं आहे. आणि त्यांना पण अशाच पद्धतीने सांगायचं आहे की मधली जी 3 बोटं आहेत तर स्वतःच्या कपाळावरती लावायची आहेत आणि मग रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे. मुलांनी सेवा केली तर मग जास्तीत जास्त प्रभाव पडतो, पण लहान मुलं असल्यानंतर त्या मुलांना मग रामरक्षा स्तोत्र म्हणता येत नाही. मोठी असल्यावर मग त्या मुलांना म्हणता येतं. त्यावेळेस मग आईनेच आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता रामनवमीला ही सेवा केल्यामुळं काय होतं की करण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं. तर मुलांची प्रगती होण्यासाठी आपण रामाला प्रार्थना करू शकतो किंवा आपल्या घरातील मुलांचे विघ्न दूर होण्यासाठी किंवा घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील तर घरात एखादी व्यक्ती व्यवसाय करते त्यामध्ये प्रगती होत नसेल, जे पण काय असेल तर त्यावेळेस मग आईने आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तींसाठी हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यानंतर मुलांची म्हणा किंवा घराची प्रगती होण्यास मदत होते. तेव्हा मग आजच्या दिवशी संपूर्ण हनुमान चालीसा म्हणण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते, कारण की आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी ही जी सेवा आहे तर ही सेवा मग आज नक्की करायची आहे. आणि मग त्याचप्रमाणे आजच्या दिवशी रामनवमीच्या दिवशी तुळशी मातेला पण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की तुळशी मातेला पण विशेष महत्त्व दिले जाते, कारण भगवान राम हे विष्णूचेच अवतार आहेत.
त्यामुळे मग भगवान विष्णूंना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते. तुळस ही माता लक्ष्मीचं रूप मानले जातात. त्यामुळे आपण एखादा जरी नैवेद्य ठेवला तरी पण तुळशीपत्र असल्याशिवाय ते नैवेद्य मग पूर्ण होत नाही असे म्हणतात. आणि मग आजच्या दिवशी पण आपल्याला तुळशी मातेला दूध आणि पाणी एकत्र करून अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी जो दिवा लावायचा आहे तर तो तुपाचा दिवा लावायचा आहे. तर जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण दिवा लावू शकता. हा जो उपाय आहे तर म्हणजेच की तुळशी मातेला दिवा लावण्याचा संपूर्ण दिवसभरातून तुम्ही कधीही करू शकता, पण शक्यतो तुम्ही संध्याकाळीच हा तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर मग तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायची आहेत. 7 किंवा 11 तुम्ही प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही जय जय राम जय श्रीराम असा पण मंत्र म्हणू शकता. बऱ्याच वेळा काय होतं की प्रदक्षिणा घालण्यासाठी तुळशी वृंदावनाच्या तिथे जागा नसते, त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवतीच 11 किंवा 7 प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. आणि मग आजच्या दिवशी त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी बाळकृष्णांना म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ यांना आपण ज्या पण काय वस्तू वगैरे अर्पण करतो तर त्या वस्तूंचं मग काय करायचं आहे, तर त्या वस्तू मग एखाद्या स्वच्छ पाण्याचे तिथे विसर्जन करायचं आहे किंवा मग एखादं झाड असेल जिथे पाय वगैरे पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी त्या वस्तू मग आपल्याला तिथे ठेवायच्या आहेत. आणि त्याचप्रमाणे एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये एक तुळशीपत्र टाकायचं आहे आणि ते जे तो जो तांब्या आहे तर तो तांब्या मग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जय जय राम जय श्रीराम असा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ते जे पाणी आहे तर मग आपण ते पाणी घरातील सगळीकडे थोडंसं शिंपडायचं आहे तीर्थ म्हणून. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील इडापिडा नजरबाधा जे पण काय असेल वाईट तर ते घरातून निघून जाते. आणि मग ते जे पाणी आहे शिल्लक राहिलेलं मग ते पाणी मग आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि तुळशीपत्र जे आहे तर ते स्वामींना अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरामधील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत, घरातील संकटे आहेत, मुलांचे विघ्न दोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळं हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील संकटे विघ्न मुलांची दूर होतात, मुलांच्या अभ्यासात नोकरी प्रगती होते. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये जय जय राम जय श्रीराम किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.